Dhammasamhita YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. संविधान प्रबोधन मालिकेच्या आजच्या पाचव्या पुष्पाचा विषय ईस्ट इंडिया कंपनीचे कायदे हा आहे. या विषयाचे स्पष्टीकरण असे की ब्रिटिशांनी भारतात जी सत्ता मिळवली तिची ऐतिहासिकदृष्ट्या दोन उगमस्थान आहेत. एक उगमस्थान ब्रिटनमध्ये आहे तर दुसरे उगमस्थान भारतात आहे. पहिले उगमस्थान ब्रिटिश राणी अथवा राजा व ब्रिटिश पार्लमेंट हे आहे, तर दुसरे उगमस्थान भारतातील मोगल बादशाह आणि हिंदी राजे आहेत. ईस्ट इंडिया कंपनीने राणी अथवा राजा आणि ब्रिटिश पार्लमेंट यांच्याकडून कायद्याद्वारे काही अधिकार मिळवले, तर भारतात काही सवलती मोगल बादशाह आणि इतर हिंदी राजांकडून मिळवल्या. अशा प्रकारे भारतात ब्रिटिश सत्तेची ही दोन उगमस्थानं आहेत. ईस्ट इंडिया कंपनीचा कालखंड 257 वर्षाचा आहे. हा मोठा कालखंड आहे. त्याची सर्व माहिती एका भागात देणे शक्य नाही, म्हणून ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभाराचा कालखंडानुसार तीन भागात अभ्यास आपण करणार आहोत. ते तीन भाग म्हणजे एक इसवी सन 1600 ते 1765, दुसरा भाग इसवी सन 1765 ते 1773 आणि तिसरा भाग 1773 ते 1857. यातील पहिला भाग इसवी सन 1600 ते 1765 हा काळ कंपनीच्या स्थापनेपासून ते बंगालमधील दिवाणी हक्कांची प्राप्ती होईपर्यंतचा आहे आणि याचाच आपण इथे अभ्यास करणार आहोत. ईस्ट इंडिया कंपनीच्या अभ्यासाचा उद्देश प्रथम समजावून घेणे महत्त्वाचे आहे. याचे कारण असे, आपला विषय संविधानासंबंधी आहे, मग आपण ईस्ट इंडिया कंपनीच्या कायद्याचा अभ्यास का करीत आहोत असा प्रश्न जवळजवळ सर्वच प्रेक्षकांना पडणे साहजिक आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की भारतीय संविधानाचा अभ्यास हा सर्वसाधारणपणे संविधान सभेच्या निवडणुकीपासून केला जातो. संविधान सभेची निवडणूक हा प्रत्यक्ष संविधान निर्मितीच्या प्रक्रियेचा एक भाग आहे. परंतु संविधान निर्माण करण्याची प्रक्रियाच का सुरू होते, संविधान निर्मिती ही कोणाची संकल्पना आहे, ही संकल्पना कुठून आली आहे, ही संकल्पना कशी विकसित झाली आहे, याची ऐतिहासिक पार्श्वभूमी नेमकी काय आहे, याचा अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. भारतीय संविधान या संकल्पनेच्या उगमाचा शोध घेण्याचा जेव्हा प्रयत्न केला जातो त्यावेळी हा अभ्यास ईस्ट इंडिया कंपनीपर्यंत जाऊन पोहोचतो. इसवी सन 1600 साली ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली होती. भारतीय संविधानाची ऐतिहासिक पार्श्वभूमी इसवी सन 1600 सालापासून सुरू होते. 1600 ते 1946 हा काळ संविधान निर्मिती प्रक्रियेच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीचा असल्याने अधिकृतपणे मानलेला आहे. या भागाचा अभ्यास केला नाही तर संविधानाचा परिपूर्ण अभ्यास होत नाही. म्हणून आपण संविधान प्रबोधन मालिकेचा अभ्यास 3 भागात करीत आहोत. 1600 ते 1946 हा पहिला भाग ईस्ट इंडिया कंपनी ते संविधान सभा निवडणुकीपर्यंतचा आहे. दुसरा भाग 1946 ते 1949 हा प्रत्यक्ष संविधान निर्मिती प्रक्रियेचा आणि तिसरा भाग 1950 ते 2025 हा संविधानाच्या प्रत्यक्ष प्रवासाचा आहे. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की ही संविधानाची ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. कोणत्याही संकल्पनेची पार्श्वभूमी म्हणजे पाया कळला नाही तर पुढच्या इमारतीचे महत्त्व कसे कळेल? म्हणून आम्ही हे ऐतिहासिक पार्श्वभूमीचे भाग सादर करीत आहोत. आपण ही मालिका संविधानाची अर्धवट माहिती देण्यासाठी नव्हे तर परिपूर्ण माहिती देण्यासाठी सुरू केली आहे हे लक्षात घ्यावे. संदर्भ दोन ग्रंथाचे आहेत. पहिला ग्रंथ स. मा. गर्गे व अ. रा. कुलकर्णी, भारतीय राज्यघटनेचा इतिहास, महाराष्ट्र विद्यापीठ ग्रंथनिर्मिती मंडळासाठी कॉन्टिनेंटल प्रकाशन, पुणे. आणि दुसरा तुकाराम जाधव आणि महेश शिरापूरकर, भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया, खंड 1. या विषयाच्या स्पष्टीकरणासाठी मुद्दे पुढील प्रमाणे आहेत. मुद्दा क्रमांक 1, कंपनीची घटना. दुसरा, भारताच्या भूमीवर ईस्ट इंडिया कंपनीचे पहिले पाऊल. तिसरा मुद्दा, ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील धोरणाचा आद्य शिल्पकार. चौथा मुद्दा, ब्रिटिश कंपनीला संसदेकडून 1600 ते 1765 या काळात मिळालेले अधिकार. आणि पाचवा मुद्दा, कंपनीला भारतातील सत्ताधाऱ्याकडून 1600 ते 1765 या काळात मिळालेल्या सवलती. स्पष्टीकरणाचा पहिला मुद्दा ईस्ट इंडिया कंपनीची घटना हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की पूर्वेकडील देशाशी व्यापार करण्यासाठी इंग्लंडमधील व्यापाऱ्यांनी स्थापन केलेली ही संस्था असेच ईस्ट इंडिया कंपनीचे स्वरूप होते. पूर्वेकडील देशात भारत, ईस्ट इंडीज आणि चीन या देशांचाच प्रामुख्याने समावेश करण्यात आला होता. प्रारंभी ही कंपनी नियंत्रित स्वरूपाची होती. याचा अर्थ असा की कंपनीच्या सभासदांना व्यापाराबाबत काही सामान्य नियम पाळावे लागत. त्यांचे काही हक्क सनदेने ठरवून दिले होते. असे असले तरी व्यापार करताना प्रत्येकजण स्वतःच्या ऐपतीवर करीत असे. कंपनीचे स्वरूप प्रारंभी एखाद्या श्रेणीसारखे होते. श्रेणीचे सभासद जसे श्रेणीची काही बंधने पाळून स्वतःचे व्यवहार वैयक्तिक भांडवलांच्या जोरावर करतात, त्याचप्रमाणे या कंपनीचे कार्य चालत होते. एखाद्याने सामान्य बंधने पाळून पूर्वेकडील देशाशी स्वतंत्रपणे व्यापार केला तर त्यापासून मिळणाऱ्या नफ्या तोट्याला ती व्यक्ती किंवा तिच्याबरोबर जे असतील तेवढेच फक्त जबाबदार असत. परंतु अशा रीतीने व्यापार करणाऱ्या व्यक्तीवर नियंत्रण ठेवणे कठीण वाटू लागल्यामुळे कंपनीच्या सभासदांनी काही विशिष्ट कालापुरते संयुक्त भांडवल व्यापाराकरिता जमा करावे असे ठरवले. पुढे 1657 साली या कंपनीचे रूपांतर जॉईंट स्टॉक कंपनीत झाले. कंपनीचे सभासदत्व ज्या व्यापाऱ्यांनी सुरुवातीच्या व्यापारी मोहिमात भाग घेतला होता त्यांच्यापुरतेच मर्यादित होते. कंपनीची जेव्हा जॉईंट स्टॉक कंपनीच्या तत्वावर संघटना करण्यात आली तेव्हा कामकाजाच्या दृष्टीने सभासदांचे कोर्ट ऑफ प्रोप्रायटर्स आणि कोर्ट ऑफ डायरेक्टर्स असे दोन गट तयार करण्यात आले. किमान 500 पौंड भाग धारण करणारे सभासद प्रतिवर्षी 24 डायरेक्टरांची निवड करीत असत. डायरेक्टर होण्यासाठी किमान 2000 पाऊंडाचे भाग खरेदी करणे आवश्यक होते. त्यांची निवड एक वर्षापुरती होत असे. कंपनीच्या व्यापारावर देखरेख करणे, निरनिराळ्या व्यापारी मोहिमासाठी जहाजे भाड्याने घेणे, कोणत्या मालाचा व्यापार करावयाचा हे ठरवणे आणि मायदेशी कोणत्या वस्तू आणावयाच्या हे निश्चित करणे इत्यादी व्यापारविषयक कामे यांना करावी लागत. कंपनीच्या सर्व अधिकाऱ्यांची नेमणूक करणे, त्यांच्या नोकरी संबंधीचे नियम ठरवणे ही कामे डायरेक्टर्स करीत. स्वसंरक्षणासाठी काही लष्करी हक्क कंपनीला मिळाले होते. ही सर्व कामे पार पाडण्यासाठी म्हणून जे लष्करी, न्यायालयीन अथवा इतर अधिकारी लागत त्यांच्या नेमणुका कंपनी करीत असे. थोडक्यात म्हणजे कंपनीचा व्यापार, कंपनीचे संरक्षण आणि कारभार यासाठी जे आवश्यक असेल ते सर्व कार्य करण्याचा अधिकार या कोर्ट ऑफ डायरेक्टरांना देण्यात आला होता. स्पष्टीकरणाचा दुसरा मुद्दा ब्रिटिशांचे भारताच्या भूमीवर पहिले पाऊल हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की ब्रिटिश पार्लमेंटद्वारा ईस्ट इंडिया कंपनीला भारताशी व्यापार करण्याचे सर्व अधिकार इसवी सन 1600 साली दिल्यानंतर इसवी सन 1608 साली भारताच्या भूमीवर ब्रिटिशांनी पहिले पाऊल ठेवले. या पहिल्या व्यापारी जहाजाबरोबर कॅप्टन हॉकिन्स आला होता. सुरत येथे त्याने आपला तळ ठोकला होता. आग्र्याला जहांगीर बादशाच्या दरबारात तो हजर झाला. जहांगीरने खुश होऊन सुरत येथे वखार काढण्यास त्यास परवानगी दिली होती, परंतु पोर्तुगीजांच्या प्रयत्नामुळे ती आज्ञा मागे घेण्यात आली. त्यानंतर 2.5 वर्ष त्याने वाट पाहिली, परंतु त्याच्या पदरी निराशाच पडली होती. इसवी सन 1612 पर्यंत भारताच्या भूमीवर कंपनीला कसलाच थारा मिळाला नाही आणि सतत प्रयत्नामुळे मात्र इसवी सन 1612 साली जहांगीरने ईस्ट इंडिया कंपनी सुरत येथे वखार काढण्याचे फरमान दिले.
ब्रिटिशांनी सुरत येथेच पहिली वखार काढण्याचे कारण काय हे सुद्धा समजून घेतले पाहिजे बरं का. याचे कारण असे की सुरत हे त्यावेळी अत्यंत समृद्ध असे व्यापारी शहर होते. भारताचा संपन्न आणि श्रेष्ठ व्यापार हस्तगत करण्याचे ते एकमेव साधन होय अशी ब्रिटिशांची भावना होती. सुरतेत पाय बळकट झाल्यावर अहमदाबाद, बऱ्हाणपूर, अजमेर या ठिकाणी ब्रिटिशांनी आपले व्यापारी केंद्राचे जाळे पसरण्यास सुरुवात केली. अशा प्रकारे ब्रिटिशांच्या व्यापाराची सुरुवात ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून सुरत शहरापासून इसवी सन 1612 साली सुरू झाली. स्पष्टीकरणाचा तिसरा मुद्दा सर थॉमस रो व कंपनीचा विस्तार हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की 1615 साली कंपनीच्या हक्काचे संरक्षण व व्यापाराची वाढ करण्याच्या उद्देशाने सर थॉमस रो यांची जहांगीरच्या दरबारात वकील म्हणून नेमणूक करण्यात आली होती. भारतात तो 3 वर्ष राहिला. त्यांनी जहांगीरची मर्जी संपादन करून मोगल राज्यात ठिकठिकाणी वखारी उघडण्याचे परवाने मिळवले. सर थॉमस रो हा ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील धोरणाचा आद्य शिल्पकार मानला जातो. कंपनीने राजकारणात प्रवेश करू नये, चढाईच्या धोरणांचा स्वीकार करू नये, केवळ व्यापाराची वाढ करण्याच्या धोरणांचाच अवलंब करावा असे त्याचे मत होते. जवळजवळ 70 वर्ष कंपनीने या धोरणाचाच पुरस्कार केला. इसवी सन 1616 साली मच्छलीपट्टण, 1633 साली हरिहरपूर, 1640 साली मद्रास, 1650 साली बंगाल आणि 1687 साली मुंबई अशा रीतीने कंपनीचा विस्तार होत गेला व व्यापाराची सर्व नाक्याची ठाणी त्यांच्या ताब्यात आली. सुरत हे इसवी सन 1687 म्हणजे मुंबईचा उदय होईपर्यंत कंपनीच्या कारभाराचे सुरत हे केंद्र होते. स्पष्टीकरणाचा चौथा मुद्दा कंपनीला ब्रिटिश संसदेकडून मिळालेले सनदी अधिकार हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की ईस्ट इंडिया कंपनीला इसवी सन 1600 ते इसवी सन 1765 या काळात ब्रिटिश संसदेकडून वेळोवेळी सनद कायद्याद्वारे अधिकार देण्यात आले होते. मूळ सनद कायदा 1600 सालचा होता. या कायद्यामध्ये वेळोवेळी परिस्थितीनुसार बदल करण्यात आले. या 165 वर्षाच्या काळात अनेक सनदी कायदे दिले होते. त्या कायद्याद्वारे कंपनीला जे अधिकार मिळाले त्याची आपण इथे संक्षिप्त स्वरूपामध्ये माहिती पाहूया. पहिला सनदी कायदा इसवी सन 1600 सालचा आहे. या कायद्यानुसार राणी एलिझाबेथ पहिली हिने ईस्ट इंडिया कंपनीला पूर्वेकडील देशाशी व्यापार करण्यासाठी एक सनद दिली होती. या पहिल्या सनदेची मुदत 15 वर्षाची होती. शिवाय 2 वर्षांनी आगाऊ सूचना देऊन या सनदेचा फेरविचार करण्याचा अधिकार ब्रिटिश सरकारने आपल्याकडे राखून ठेवला होता. कंपनीचा व्यापार किफायतशीर होऊ लागला तर मात्र प्रत्येक 15 वर्षांनी या सनदेचे नूतनीकरण करावे अशी अट घातली होती.
दुसरा सनदी कायदा 1609 सालचा आहे. या कायद्यानुसार इसवी सन 1600 साली स्थापन झालेल्या कंपनीच्या अधिकारात परिस्थितीनुरूप बदल करणे भाग होते. जेम्स पहिला यांनी 1609 साली या पहिल्या सनदेचा फेरविचार केला आणि कंपनीचे पूर्वीचे 15 वर्षासाठी दिलेले हक्क निरंतर करून दिले. याबरोबरच या सनदेत अशी एक अट घालण्यात आली होती की देशहित धोक्यात असेल तर 3 वर्षांनी पूर्वसूचना देऊन कंपनीच्या हक्कांचा पुनर्विचार करण्यात येईल. तिसरा सनदी कायदा 1615 सालचा आहे आणि या कायद्यानुसार 1615 साली कंपनीला काही जादा शासनविषयक अधिकार दिले. खून, बंड अशासारख्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे नसतील तर कंपनीच्या अधिकार क्षेत्रातील गुन्हेगारांना शासन करण्याचा अधिकार तिला मिळाला. 1623च्या सनदी कायद्यानुसार नोकरावर नियंत्रण व त्यांना शासन करण्याच्या अधिकारात वाढ करण्यात आली. पहिल्या चार्ल्सच्या कारकिर्दीत कंपनीपुढे दोन समस्या उभ्या होत्या. 1623 साली डचांनी अंबोयाना या ठिकाणी इंग्रजांची अमानुष कत्तल करून त्यांना तेथून हुसकावून लावले होते. तसेच कंपनीकडे व्यापाराची मक्तेदारी असतानाही कोर्टिन नावाच्या एका उमरावाने ईस्ट इंडियामध्ये व्यापार करण्याचा परवाना राजाकडून मिळवला होता. मादागास्कर येथील असादा या ठिकाणी त्यांची कंपनी असल्यामुळे त्याच्या कंपनीला असादा कंपनी असे म्हणत. परंतु क्रॉमवेलच्या कारकिर्दीत ईस्ट इंडिया कंपनी पुढील या समस्यांचे निराकरण झाले. 1657 साली क्रॉमवेलच्या अधिकारपत्रान्वये असादा कंपनी लंडन कंपनीत विलीन झाली. मात्र बराच पैसा क्रॉमवेलला कर्ज रूपाने द्यावा लागला. थोडक्यात आपले हक्क पैसे मोजून सुरक्षित राखण्यास कंपनीने या काळापासून सुरुवात केली. 1661 सालच्या सहाव्या सनदी कायद्यानुसार कंपनीच्या स्वरूपात आमूलाग्र बदल करण्यात आला. पूर्वीचे तिचे नियंत्रित स्वरूप जाऊन तिचे रूपांतर संयुक्त जॉट म्हणजे जॉईंट स्टॉक कंपनीत करण्यात आले. तिचे अधिकार क्षेत्र वाढले. अधिकारी नेमून आपल्या व्यापारी प्रदेशाचा कारभार हाकण्याची तसेच नोकर वर्गावर कायदेशीर इलाज करण्याची सवलत तिला मिळाली. न्यायदानाचे काम करण्याचा अधिकारही तिला मिळाला. तसेच ख्रिश्चन सोडून कंपनीच्या मार्गात येणाऱ्या इतर लोकांशी युद्ध अथवा तह करण्याची सवलत मिळाली. अशा रीतीने या व्यापारी कंपनीला यथाक्रम हळूहळू प्रादेशिक सार्वभौमत्व मिळत गेले. 1668च्या सनदी कायद्यानुसार दुसऱ्या चार्ल्सने पोर्तुगालकडून त्याला आंदण मिळालेले मुंबई बेट 1668 साली कंपनीला दिले आणि त्याबरोबरच मुंबई बंदर आणि बेटावरील लोकांसाठी चांगले सरकार स्थापन करण्याकरिता म्हणून कायदे कानून करण्याचे व वटहुकूम काढण्याचे अधिकार दिले. कंपनीला गव्हर्नर आणि इतर अधिकारी नेमून न्यायशासन करण्याची सत्ता मिळाली. आवश्यक ते लष्करी अधिकार व गव्हर्नरला सुद्धा देण्यात आले.
1677 सालच्या सनदी कायद्यानुसार कंपनीला नाणी पाडण्याचा अधिकार मिळाला. 1683च्या सनदी कायद्यानुसार कंपनीचा एक अधिकारी सर चाइल्ड याने आपले वजन खर्ची करून कंपनीच्या राजकीय, न्यायविषयक आणि इतर अधिकारात बरीच वाढ करून घेतली. त्यामुळे 1683च्या सनदेने कंपनीला आशिया, आफ्रिका व अमेरिका येथील ख्रिश्चन राष्ट्र सोडून इतरांशी युद्ध पुकारण्याचा, तह करण्याचा, सैन्य उभे करण्याचा आणि लष्करी कायद्याची अंमलबजावणी करण्याचा इत्यादी अधिकार तिला मिळाले होते. अर्थात सार्वभौम सत्ता अद्याप राजाकडेच असली तरी कंपनीचे अधिकार दिवसेंदिवस वृद्धिंगत होत गेल्यामुळे अप्रत्यक्षरित्या कंपनीच सार्वभौम बनली होती. 1685च्या सनदी कायद्यानुसार मुंबई येथे कंपनीच्या मुख्य कचेरीची स्थापना करण्यात आली. 1687च्या सनदी कायद्यानुसार दुसऱ्या जेम्सने कंपनीला मद्रास या ठिकाणी नगरपालिका स्थापण्याचा अधिकार दिला. 1690च्या सनदी कायद्यानुसार कंपनीने बंगालमध्ये कलकत्त्याच्या परिसरात काही हक्क मिळवले. 1691च्या सनदीनुसार कायद्यानुसार कंपनीला भारतात अद्याप स्वास्थ्य लाभलेले नव्हते. कंपनीचे मोगलांशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित झालेले नव्हते. 1688 साली खुद्द इंग्लंडमध्येच रक्तशून्य क्रांती झाल्यामुळे सरकारातील कंपनीचे वजन घटले होते. 1691 साली नवीन कंपनीची स्थापना झाली होती. त्यामुळे जुन्या आणि नव्या कंपनीचे भांडण पार्लमेंटमध्ये गेले होते. पार्लमेंटने या बाबतीत दोन ठराव पास केले. पहिल्या ठरावाने ईस्ट इंडिया कंपनीशी असलेला व्यापार हा देशाच्या हिताचा आहे आणि दुसऱ्या ठरावाने हा व्यापार जॉईंट स्टॉक कंपनीच्या द्वारे करावा आणि त्या कंपनीला विस्तृत अधिकार द्यावेत असे ठरवले. जुनी कंपनी ठेवावी, परंतु तिच्या रचनेत आणि कार्यपद्धतीत बदल करावा व जॉईंट स्टॉक तत्वावर स्थापन झालेल्या नवीन कंपनीत बदल करावा व जॉईंट स्टॉक तत्वावर स्थापन झालेल्या नवीन कंपनीत ती विलीन करावी, यासाठी प्रयत्न करण्यात आले. परंतु चाइल्डचा याला विरोध होता. कॉमन सभेने राजाला विनंती केली की कंपनीला 3 वर्षाची आगाऊ सूचना देऊन कंपनीच्या हक्काचा फेरविचार नंतर करावा. पार्लमेंटच्या संमतीशिवाय राजाला मक्तेदारी देता येते का, असा घटनात्मक प्रश्नही उपस्थित करण्यात आला. परंतु भरमसाठ पैसा खर्च करून चाइल्डने मात्र यश संपादन केले. 1693च्या सनदी कायद्यानुसार चाइल्डने कंपनीचे पूर्वीचे हक्क कायम करून घेतले. अर्थात यामुळे कंपनीचा धोका संपूर्णपणे टळला नव्हता. पार्लमेंटच्या कॉमन सभेने 1693ची सनद देताना असा एक ठराव पास करून घेतला होता की पार्लमेंटने कायदा करून जर काही बंधने घातली नाहीत तर ईस्ट इंडियाशी व्यापार करण्याचा हक्क प्रत्येकाला आहे. पार्लमेंटच्या या मताचा प्रत्यक्ष परिणाम कंपनीच्या व्यवहारावर झाला नसला तरी पार्लमेंट कंपनीच्या कारभारावर नियंत्रण आणू शकते एवढे मात्र निश्चित झाले. कोणत्याही व्यक्तीला अथवा संस्थेला जगातील कोणत्याही भागाशी व्यापार करण्याचा संपूर्ण हक्क केवळ पार्लमेंटच देऊ शकेल, यामुळेच हे सिद्ध झाले.
1698च्या सनदी कायद्यानुसार 1698 साली आणखी एक इंग्लिश कंपनीची संयुक्त मूलधन तत्वावर स्थापना झाली होती. तिला देखील सर्व हक्क देण्यात आले होते. परंतु या कंपनीच्या भांडवलाचा मोठा हिस्सा जुन्या कंपनीने खरीदल्यामुळे आणि जुन्या कंपनीचे भारतात चांगले बस्तान बसले असल्यामुळे नव्या कंपनीचे हे सर्व हक्क नामधारी राहिले. 1702च्या सनदी कायद्यानुसार 1702 साली या दोन्ही कंपन्याचे United Company of Merchants of England Trading to the East Indies या नावाखाली सामिलीकरण करण्यात आले. यानंतर 1765 पर्यंतच्या काळात निरनिराळ्या कायद्यान्वये कंपनीच्या अधिकारात भरच पडत गेली. 1717च्या सनदी कायद्यानुसार कलकत्त्याजवळ काही खेडी ताब्यात ठेवण्याचे फरमान कंपनीने मिळवले. 1726च्या सनदी कायद्यानुसार कंपनीच्या वखारीत इंग्लिश कायदे लागू करण्यात आले. मुंबई, मद्रास व कलकत्ता येथे कोर्टाची स्थापना झाली. 1758च्या सनदी कायद्यानुसार 1758 साली कंपनीला जे अधिकारपत्र देण्यात आले होते त्यात कंपनीने भारतातील सत्तांशी आणि युरोपातील सत्तांशी कसे वागावे हे नमूद करण्यात आले. भारतातील सरकारशी अथवा राज्याशी तह करणे, एखाद्या तटबंदीचे ठिकाण, जिल्हा अथवा प्रदेश एखाद्या राज्यापासून अथवा सरकारापासून जिंकून घेतला असेल तर तो सोडणे, परत करणे अथवा निकालात काढणे हे अधिकार कंपनीला देण्यात आले. परंतु कंपनीने एखाद्या युरोपियन सत्तेकडून काही प्रदेश काबीज केला असेल तर त्यासंबंधी ब्रिटिश राजांची पूर्वसंमती घेतल्याखेरीज काहीही हालचाल करण्याचा कंपनीला अधिकार नव्हता. अशा प्रकारे 165 वर्षात ब्रिटिश पार्लमेंटने ईस्ट इंडिया कंपनीसाठी जे कायदे केले त्याचा अभ्यास केल्यास असे आढळते की हळूहळू कायदे करत कंपनीने संपूर्ण सत्ता स्थापन केली होती. जरी ही कंपनीची सत्ता असली तरी ती अप्रत्यक्षरित्या अधिकृतपणे ही ब्रिटिश पार्लमेंटचीच कंपनीच्या माध्यमातून भारतावर सत्ता स्थापन झाली होती हे लक्षात घेतले पाहिजे. म्हणून सर्व जे कायदे आपण आता या ठिकाणी सांगितले ते ब्रिटिश पार्लमेंटने केलेले कायदे आहेत आणि त्या कायद्याअंतर्गतच ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून भारतामध्ये सत्ता स्थापन झालेली आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण याच कायद्याचा भारतीय संविधानाच्या निर्मितीच्या प्रक्रियेवर परिणाम झालेला आहे, म्हणून आपण हा अभ्यास इथे केला. आता स्पष्टीकरणाचा नववा मुद्दा भारतातील सत्ताधाऱ्याकडून कंपनीला मिळालेल्या सवलती हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की कंपनीला ब्रिटिश सरकारकडून सत्ता मिळत होती त्याच काळात भारतातील राजांकडून, मोगल बादशाकडून देखील अधिकार प्राप्ती होत होते. त्याची माहिती पाहूया. 1612 साली सुरत येथे वखार काढण्यास जहांगीरने परवानगी दिली. 1639 साली मद्रास येथे सेंट जॉर्ज किल्ला बांधण्याचा, नाणी पाडण्याचा आणि मर्यादित स्वरूपाचा मद्रासचा कारभार पाहण्याचा अधिकार एका स्थानिक हिंदू राजाकडून मिळवला. यात पुढे वाढ होत गेली आणि 1672 साली मद्रासवर कंपनीची संपूर्ण सत्ता प्रस्थापित झाली.
1690 साली कंपनीने बंगालमध्ये कलकत्ता परिसरात मोगलाकडून हक्क मिळवले. 1716 साली वखारीला तटबंदी करून घेतली आणि 1698 साली सुतवती, कलकत्ता आणि गोविंदपूर येथील महसूल गोळा करण्याचे जमीनदारी हक्क कंपनीने खरेदी केले. 1717 साली कलकत्त्याजवळील काही खेडी अंकित करण्याचे फरमान कंपनीने मिळवले. 1757 साली बंगालचा नवाब सिराजुद्दौला याने कंपनीचे अधिकार मान्य केले आणि तिला कलकत्त्याला तटबंदी करण्याचा तसाच नाणी पाडण्याचा अधिकार दिला. पुढे प्लासीच्या युद्धात विजय संपादून ब्रिटिशांनी केवळ बंगालमध्येच नव्हे तर भारतात आपल्या राजकीय सत्तेची मुहूर्तमेढ रोवली. सारांश. ईस्ट इंडिया कंपनीचे कायदे या विषयावरील सर्व मुद्द्यांचा सारांश असा की ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनीद्वारा भारतात व्यापार सुरू केला. देशातील महत्त्वाची शहरे व बंदरे येथे वखारी स्थापन केल्या. 1600 ते 1765 या काळात कंपनीने फक्त व्यापार हेच धोरण अवलंबून भारतातील सर्व महत्त्वाची ठाणी काबीज केली होती. आम्ही ईस्ट इंडिया कंपनीचे कायदे या विषयाची जी माहिती दिली ती आपण लक्षपूर्वक ऐकली व पाहिली, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून संविधान प्रबोधन मालिकेला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.